नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मंगळवार, तर आता दिवाळी चालू झाली आहे, तर उद्या लक्ष्मीपूजन आहे. आता लक्ष्मीपूजन हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी म्हणून आपण बऱ्याच सेवा उपाय करत असतो. आता दिवाळी हा जो दिवस आहे, तर ज्या दिवशी वसुबारस चालू झाली आहे त्या दिवशी दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच की पहिला दिवा लागला आहे. त्यानंतर मग धनत्रयोदशी. आता ज्याप्रमाणे आपण धनत्रयोदशीला धनांची पूजा केली जाते, म्हणजेच की माता लक्ष्मी आणि कुबेरदेव आणि धन्वंतरी यांची आपण पूजा करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की लक्ष्मीपूजनच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आता प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहावी म्हणून आपण बऱ्याच सेवा उपाय करत असतो. त्याचप्रमाणे आता प्रत्येकाच्या घरी म्हणजेच की आता ज्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे त्या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे, आंब्यांच्या पानांचं जे तोरण आहे तर ते आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि आंब्यांच्या पानांचा पण प्रभावी उपाय करायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपली एखादी कठीण इच्छा असते, ती इच्छा पूर्ण होत नाही, त्यावेळेस मग आपण बरेच प्रयत्न करतो, पण काही केल्यामुळे पण ती इच्छा जर पूर्ण होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आयुष्याचं सोनं होतं. तर आता लक्ष्मी प्राप्तीचा योग येतो लक्ष्मीपूजनच्या दिवशी, म्हणून दिवाळीमध्ये आपल्याला काही दररोज उपाय पण करायचा आहे. आता ज्या दिवशी पहिला दिवा आहे त्या दिवशी आपण वसुबारस म्हणजेच की गाईची तर पूजा केलीच आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांचे दीर्घायुष्य वाढावे म्हणून दीर्घायुष्यासाठी मुलांचा उपवास केला जातो, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दररोज काय करायचं आहे, आता जरी तुम्हाला दररोज करणं नाही शक्य झालं तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी आवर्जून हे करायचं आहे. म्हणजेच की दरवाजाच्या बाहेर जेव्हा आपण पाणी शिंपडतो तर त्या पाण्यामध्ये आपल्याला 2 थेंब गंगाजल टाकून थोडीशी हळद टाकून हे पाणी आपल्याला आजच्या दिवशी तरी आवर्जून शिंपडायचं आहे. कारण की हळद ही भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते. घरातील नकारात्मकता निघून जाते, म्हणून आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हळदीचं लेपन करायचं आहे. आणि जेव्हा आपण आपल्या घरातील फरशी पुसत असतो तर त्यावेळेस काय करायचं आहे, फरशी पुसत असताना त्यामध्ये मग आपल्याला गंगाजल 2 थेंब गंगाजल टाकून फरशी पुसायचं आहे. कारण की जिथे कुठे आपण गंगाजल टाकू तिथलं ती जागा जी आहे तर ती पवित्र होत असते आणि त्या ठिकाणी नकारात्मकता राहत नाही. ज्या ठिकाणी नकारात्मकता राहत नाही त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आता आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी रांगोळी काढत असतो, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचे पावलं काढायचं आहे.
शुभलाभ काढायचा आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती कुंकवाने शुभलाभ काढायचा आहे, स्वास्तिक काढायचं आहे. आता जरी तुमच्याकडे शुभलाभचे स्टिकर वगैरे असतात ते जरी असले तरी पण आपल्याला कुंकवाने आवर्जून काढायचं आहे. गोपदमची रांगोळी काढायचं आहे आणि आता बऱ्याच भागांमध्ये संध्याकाळी मोठी रांगोळी काढली जाते. जशी तुमच्या भागामध्ये पद्धत असेल तशा पद्धतीने मग तुम्ही लक्ष्मीपूजन हे साजरे करू शकता. दररोज आपल्याला म्हणजे दररोज जरी उंबरठ्याची पूजा करणं नाही झालं शक्य तर तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी आवर्जून पूजा करायचं आहे. आता हे जे आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्याला बनवायचं आहे किंवा आंब्यांच्या पानांचा काही उपाय तो कसा करायचा आहे तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता कारण की आंब्यांच्या पानांमध्ये ज्यावेळेस आपण नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते, माता लक्ष्मीला पण अत्यंत प्रिय असतात, म्हणून आपल्याला आंब्यांच्या पानांचं जे तोरण आहे तर ते लावायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्येकाच्या घरी म्हणा किंवा काहींच्या घरी दरवाजाला इतर वेगवेगळे तोरण लावले जातात, त्यामध्ये मग कवड्याचं तोरण पण हे लावलं जातं. जरी तुम्ही कवड्याचं तोरण लावलं तरीही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते, ते जरी लावलं असाल तरी पण आंब्यांच्या पानांचं तोरण हे आवर्जून आपल्याला लावायचं आहे. त्यासाठी मग काय करायचं आहे, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीरामाने रावणाचा वध करून अयोध्येमध्ये परतले होते, म्हणून मग दीप प्रज्वलित केले जाते आणि दिवाळीचा जो उत्सव आहे तर तो साजरा केला जात असतो. म्हणजेच की प्रत्येकाच्या घरोघरी दिवे प्रज्वलित केले जात असतात आणि मग गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात. आता आपल्या घरातील धनदौलत वाढावी म्हणून आपण लक्ष्मीपूजन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता आपल्या घरातील धन कमी होऊ नये, धन हे वाढावे म्हणून लक्ष्मीपूजन हे केले जाते. तर या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानांचा जो उपाय करायचा आहे तर घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी म्हणून हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. शक्यतो तुम्ही हा उपाय सकाळीच करायचा आहे, कारण की सकाळीच आपण उपाय केला तर त्याला पण धार्मिक महत्त्व आहे. आता आंब्यांच्या पानांचे उपाय जर आपण केले तर आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल तर पैसा येण्यासाठी मदत होते, मुलांची प्रगती होत नसेल किंवा कोणते घरामध्ये शुभ कार्य होत नसेल तर त्यावेळेस मग आपण असे काही उपाय केले तर त्यावेळेस आपल्या घरातील शुभ कार्य पण होत असतात. तर हा उपाय आपल्याला काय करायचा आहे. आता बरेच वेळा काय होतं की एखादी जागा अशी असते की तिथे वास्तुदोष निर्माण होतो. वास्तुदोष असल्यानंतर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच स्थिर राहत नाही, म्हणून मग त्यासाठी पण आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते हा उपाय केल्यामुळे. तर त्यासाठी आपल्याला 7 आंब्याची पानं घ्यायची आहेत, देठ असलेलीच पानं घ्यायची आहेत आणि ती पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि प्रत्येक पानावरती आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे, म्हणजे जेवढे आपण पाने घेतले आहे तेवढ्या पानांवरती. आणि त्या मधोमध काय करायचं आहे, तुम्ही फुलं आणली असेल तर मग त्या मधोमध एक झेंडूचं फूल लावायचं आहे आणि मग आंब्यांच्या पानांचं आपल्याला असं तोरण बनवायचं आहे. आता इतर जरी तोरण आपण लावले तरी पण आपल्याला आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे, कारण की आंब्यांच्या पानांचं जर तोरण आपण लावलं तरच घराची शोभा वाढवते. पण आंब्यांच्या पानांचे तोरण लावल्यामुळे नकारात्मकता तर दूर होतच असते, पण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते, घरातील दोष निघून जातात. म्हणून सणांच्या दिवशी आता आपण बघत असतो की लक्ष्मीपूजनच आहे म्हणून नाही की इतर जे सण असतात, पौर्णिमा असते, अमावस्या असते, त्या दिवशी पण आपण आंब्यांच्या पानांचं तोरण आवर्जून लावत असतो. तर आता हे जे तोरण आहे तर हे तोरण आपल्याला 3 दिवस ठेवायचं आहे. आता लक्ष्मीपूजनच्या दिवशी जरी तुम्ही सकाळी लावलात किंवा सायंकाळी जरी लावलात तरी पण 3 दिवस हे तोरण आपल्याला ठेवायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, ते जे तोरण आहे तर ते तोरण काढायचं आहे आणि आपल्याला निर्माल्यामध्ये ते तोरण टाकायचं आहे. घरामध्ये लक्ष्मीपूजन आपण करतो तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे, त्यामध्ये त्या गंगाजलामध्ये आपल्याला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि ते आंब्याचं पान घेऊन ते गंगाजल आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आता मुख्य दरवाजा असेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, मुख्य दरवाजावरती उंबरठा जिथे आहे तर घराच्या बाहेर पण तुम्ही हे जे गंगाजल आहे तर ते शिंपडू शकता. तुळशीजवळ पण आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे. जिथे आपण गंगाजल शिंपडले जाते तर ती जागा जी आहे तर ती पवित्र जागा होते आणि तिथून मग अलक्ष्मी निघून जाते आणि जिथे अलक्ष्मी निघून जाते तर तिथे लक्ष्मी ही आकर्षित होते. म्हणून लक्ष्मीपूजन करण्याच्या अगोदर तुम्ही हे गंगाजल जे आहे तर तिथे शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होईल की घरातील अडथळे जे येत असतील तर ते अडथळे दूर होतात आणि कोणते काम होत नसेल तर ते काम पण तुमचं पूर्ण होत असतं. आता बऱ्याच वेळा काय होतं की घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की त्या व्यक्तीचे जे कोणते काम आहे तर ते कामामध्ये अडचणी निर्माण होत असतील किंवा ते काम पूर्ण होत नसेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, लक्ष्मीपूजनच्या दिवशीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आंब्यांच्या मुळांना पाणी घालायचं आहे, ज्यामुळे काय होतं की यशाचे जे आपले मार्ग आहेत तर ते मार्ग पण मोकळे होतात आणि पाणी प्रत्येक कामामध्ये पण आपल्याला यश मिळत असते. असा मग हा जो छोटासा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे तुमची कोणतीही कठीण इच्छा असेल ती इच्छा तर पूर्णच होत असते, पण आपल्या आयुष्याचं पण सोनं होतं. ही संधी आपल्याला परत वर्षभर पुन्हा नसते, त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.